नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? बरेच असाल, मी पण बरीच आहे. कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला खूपच छान व्हिडिओ आणला आहे तुमच्यासाठी आणि नक्कीच तुम्हाला आवडेल. तर तुम्हाला मला सांगायचं आहे की एक वर्षापासून मी स्वर्गात आहे आणि तुम्हाला पण तो स्वर्ग दाखवायला मला खूप आवडेल. तर चला मग, माझा स्वर्ग कसा आहे बघा मग तुम्ही. हा आहे माझा स्वर्ग. तर हा स्वर्ग कसा वाटला तुम्हाला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मी इतकी हॅप्पी आहे ना अशा स्वर्गामध्ये, खूपच हॅप्पी आहे. आता हे बघा, आणखी जवळून बघा तुम्ही स्वर्ग कसा आहे. <laughs> हे बघा, हा माझा स्वर्ग आहे आणि या स्वर्गात मी खूपच खुश आहे आणि एकदम हॅप्पी हॅप्पी आहे. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि प्रत्येकाने अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद बघण्याचा प्रयत्न करा, कारण अशा छोट्या छोट्या गोष्टीतच आनंद लपलेला असतो. तो फक्त आपल्याला बघायचा असतो की कुठल्या छोट्या गोष्टीमध्ये तो आनंद आपल्याला मिळेल. कारण जोपर्यंत आपण त्या आनंदाचे क्षण बघत नाही तोपर्यंत ते क्षण आपल्याला दिसत नाही. तर प्रत्येकाने <laughs> जितकं होईल तितकं असं छान छान स्वर्ग बघा की तुम्हाला कोणत्या गोष्टीमध्ये स्वर्ग दिसतो आणि तुम्ही स्वर्गात आहात असं तुम्हाला वाटतं. तर नक्कीच माझा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा बघा माझा स्वर्ग किती छान आहे आणि मला खूपच छान वाटतं बरं का इथं. या स्वर्गात मला खूपच छान वाटतं. इथं बसलं ना की खरंच मला स्वर्गात बसल्यासारखं वाटतं. Bye YouTube family.